मयंक बुलेटला हार घाल.
हॅलो नमस्कार, मी नीलम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे dasara, तर सर्वांना हॅपी dasara. तर मग आज मिस्टरांनी सकाळी सकाळी सर्व गाड्या धुतल्या आणि तिन्ही मुलांना काय केलेलं आहे, कामाला लावून दिलेलं आहे की गाड्या पुसून काढा, गाडीला हार घाला वगैरे वगैरे त्यांचं चालू होतं. आणि मी घरामध्ये त्यावेळेस स्वयंपाक करत होते आणि हा व्हिडिओ मिस्टरांनीच काढलेला आहे. आणि आमचा मयंक बघा केवढा नटखट आहे, गाडीवर बसायला लावलं तर तो उलटा बसला आहे. त्याचं काही ना काही चालूच असतं. आणि तो ॲक्च्युली आदल्या दिवशीच आमच्याकडे आलेला होता, तर त्याचा पण एक छानसा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. मी तो नंतर पोस्ट करेल, उद्या पोस्ट करेल. बघा मयंक शांत बसणारच नाही आणि त्याचं मस्ती चालूच राहणार, असं कर तसं कर, हे कर ते कर, काही ना काही चालूच असणार. तर मग आजचा विजयादशमीचा जो दिवस आहे तो खूप छान, सुरुवातच चांगली झालेली आहे, मस्त झालेली आहे. सकाळी सकाळी हार फुले ओवणं, त्याच्यानंतर साफसफाई हे ते सगळं काही आम्ही केलं आणि मुलांनी पण त्याच्यात सहभाग घेतला, कारण मुलांना आपण जेवढं सांगू तेवढं त्यांना माहिती होतं, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सर्व आज सांगून सांगून केलेलं आहे. इकडे आता तेल ठेवलंय गरम करण्यासाठी, इकडे आपल्याला करायच्या आहे त्याच्या पुऱ्या. इथे झालाय भात, इथे झालाय आपला मस्त असा हे बघा तर्रीवाला सार आणि भजीचं म्हणतो हे बघा सगळं मी छान मिक्स करून ठेवलंय भजीचं. करून झाला, सर्व काम आवरलं आणि आज आहे विजयादशमी dasara, तर त्यानिमित्त तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आत्ताच माझं सगळं काम आवरलं आणि साफसफाई वगैरे सर्व सकाळपासून चालू होतं, तर म्हटलं चला आज तुम्हाला विजयादशमीच्या शुभेच्छा पण द्यावू आणि त्याच्यानंतर स्वयंपाक काय बनवला हे पण तुम्हाला दाखवते. आणि सकाळीच गाड्या वगैरे काय केलं, त्यांना हार वगैरे सगळं घातलेलं आहे आणि आपलं जे दरवाजा आहे त्याला पण जे फुलांचं, झेंडूच्या फुलांचं आज खूप महत्त्व असतं, तर झेंडूच्या फुलांची माळ घातलेली आहे. तर मग तुम्हाला आता मी दाखवते की स्वयंपाकामध्ये मी आज काय काय बनवलेलं आहे.
आज जेवणामध्ये बनवलेला आहे मी सार, भात, पुरी आणि श्रीखंड. तर मिस्टरांनी बाहेरून आणलं, बोलले गोडमध्ये आज आपण श्रीखंडच आणूया. मी खीर बनवणार होती पण मग त्यांनी श्रीखंड आणलं, तर मग खीर आज बनवलेली नाही. आणि मस्त असे हे बघा छान असे खेकडा भजी बनवलेली आहेत, खूप छान झाले. आणि भजी आमच्या घरात सर्वांना आवडतात. आणि त्याच्यानंतर कुरडई तळलेली आहे, नागलीचे पापड तळलेले आहेत आणि तांदळाचे पापड पण तळलेले आहेत. ॲक्च्युली ताटामध्ये जागा नव्हती म्हणून तुकडे केलेले आहेत, पण फुल तळलेले आहेत. आणि असा छानसा जेवणाचा मेनू आहे आज. आणि दसऱ्यानिमित्त काहीतरी स्पेशल तर पाहिजेच होतं म्हणून बनवलेलं आहे. आणि चला आता खूप भूक लागलेली आहे आणि आता आम्ही सर्वजण जेवण करायला बसणार आहोत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी स्वस्थ राहा आणि आपली सर्वांची काळजी घ्या.